जय हिंद माझ्या भाऊ आणि बहिणींनो. तर ज्या पण भाऊचं आणि बहिणीचं स्पोर्ट गेम मध्ये काहीतरी सर्टिफिकेट असेल, तुम्ही राज्याकडून किंवा देशाकडून काहीतरी प्रतिनिधित्व केलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम महत्त्वपूर्ण असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन भरतीचे नवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर, तर तुमचा वेळ न वाया घालता व्हिडिओ चालू करूया. तर मी योगेश सोनार आणि आज तुम्ही बघतायत Khandeshi A to Z guide हे युट्यूब चॅनल. तर या युट्यूब चॅनलवर नवीन नवीन भरतीचे नवीन नवीन जे जे योजना येतात ते असे संपूर्ण अपडेट मी टाकत असतो. तर आजचा विषय असणार आहे इंडियन आर्मीमध्ये स्पोर्ट वॅकन्सी निघले, त्याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण क्लिप न करता पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या. तर इंडियन आर्मीमध्ये स्पोर्ट वॅकन्सी निघलेली आहे. तर पदाचे नाव असणार आहे हवालदार आणि नायब सुभेदार खेळाडू. आणि बहिणीकडे स्पोर्टचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही नक्की अप्लाय करा. तर यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे, तुम्ही फक्त दहावी पास पाहिजे आणि तुमच्याकडे सविस्तर जे मी सांगणार आहे त्यामध्ये तुमचं स्पोर्ट्स सर्टिफिकेट पाहिजे. तर स्पोर्ट गेम आहेत ऍथलेटिक्स, तिरंदाजी, बास्केटबॉल, बॉक्सिंग, ड्रायव्हिंग, फुटबॉल, तलवारबाजी, जिम्नॅस्टिक्स, हॉकी, हँडबॉल, कबड्डी इत्यादी गेममध्ये तुम्ही राज्याचे किंवा देशाचे प्रतिनिधित्व केलेले हवे. तर यामध्ये तुमचं सर्टिफिकेट असेल तर नक्की अप्लाय करा. या ज्या जागा आहेत या अनलिमिटेड जागा आहेत. ज्या पण भाऊ आणि बहिणीकडे हे स्पोर्ट्स सर्टिफिकेट असेल ते दहावी पास असतील आणि तुम्ही यामध्ये अर्ज करणार आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व इव्हेंटमध्ये तुम्ही सगळ्या इव्हेंट तुम्ही पास होणार तर तुम्ही सगळ्यांना तुम्हाला जॉईनिंग करण्यात येणार आहे. तर यासाठी वय लागणार आहे एकतीस मार्च दोन हजार ते एक एप्रिल दोन हजार सात या दरम्यान मध्ये तुमचा जन्म झालेला हवा. यासाठी फी नसणार आहे. अर्ज करताना ऑफलाईन अर्ज करायचा आहे. ऑफलाईन अर्ज करण्याची पीडीएफ, ऑफलाईन अर्ज करण्याचा पत्ता आणि ऑफलाईन अर्ज करण्याचा नमुना म्हणजे अर्जाचा नमुना हा सविस्तर आपला Khandeshi A to Z guide हे टेलिग्राम ग्रुप तुम्ही सर्च करा आणि त्या ग्रुपला जॉईन करून घ्या. सर्व भरतींचे तुम्हाला त्या ठिकाणी पीडीएफ उपलब्ध असतील. तर तुम्ही ज्या पण भरत्यांमध्ये अर्ज करणार सविस्तर पीडीएफ वाचून घ्यायची आणि आपलं क्वालिफिकेशन वयनुसार आपण त्यामध्ये बसतोय तर नक्की अप्लाय करा, अभ्यास करा, मेहनत करा आणि आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करा. कारण की आपल्या आईवडिलांशिवाय या जगामध्ये आपलं चांगलं विचार करणारा कुठलाही माणूस नाही. तर त्यासाठी आपल्या आईवडिलांचं स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला मेहनत घ्यायची, धावपळ करायची आणि दिवस रात्र कष्ट करून त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला आनंद निर्माण करण्याचा आहे. तर त्यासाठी आपल्याला फक्त एकच लागणार आहे, मेहनत, मेहनत आणि मेहनत. तुम्ही अभ्यास करा, मेहनत करा आणि सिलेक्शन करा. तर अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर जास्तीत जास्त भाऊ बहिणी ज्यांच्याकडे स्पोर्ट्स सर्टिफिकेट असेल, या दिलेल्या ट्रेंडनुसार, दिलेल्या स्पोर्ट गेमनुसार तुमच्याकडे कधी सर्टिफिकेट असेल तर नक्की अप्लाय करा आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. कारण की हे जे जागा आहेत या अग्निवीरच्या जागांनी डायरेक्ट परमनंट भरती आहे. तर जास्तीत जास्त भाऊ आणि बहिणींनी फायदा घ्यायला हवा, एवढीच माझी अपेक्षा आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.
तर तुम्हाला कुठल्या भरतीविषयी मार्गदर्शन पाहिजे असेल किंवा कुठल्या भरतीची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला कळवा, मी नक्की त्यावर एक व्हिडिओ बनवेल. तर ज्या पण भाऊनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करून द्या. मी असेच भरतीविषयी नवीन नवीन सरकारी जॉब, सरकारी नोकरींचे आणि प्रायव्हेट नोकरींचे आणि आपल्या ज्या महानगरपालिकेत जे भरती होत्या त्या अशा सविस्तर जाहिरात मी टाकत असतो, व्हिडिओ टाकत असतो आणि आपल्या गरजूवंत भाऊ आणि बहिणींना मार्गदर्शन देण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही चांगला प्रतिसाद देता त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद करतो. नका आणि ज्या पण भाऊ आणि बहिणीकडे स्पोर्ट्स सर्टिफिकेट असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की तुमच्या एक शेअरमुळे त्यांना नोकरी लागू शकते. इंडियन आर्मीच्या जागा आहेत, स्पोर्ट वॅकेन्सी आहे, हवालदार आणि डायरेक्ट नायब सुभेदार पदावर ते डायरेक्ट जॉईन होतील. तर एक शेअरमुळे तुम्हाला भाऊला किंवा बहिणीला नोकरी लागू शकते. तर इंडियन आर्मीमध्ये या ज्या जागा आहेत त्या परमनंट जागा आहेत, अग्निवीरच्या जागा नाहीत. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.